साहेब, आम्हाला दोन हदगाव एक आणि हिमायतनगर एक, इथं दोन एम I D C ची मागणी आहे आमची. एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबुरावजी. यानंतर एक पाच सहा जणांचे पक्षप्रवेश आहे. श्री अश्विन भदे, दिव्यांगाचे तालुका अध्यक्ष बोरगाव, त्यांच्या सहकार्यांसह.
बोलो. छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, व्यासपीठावर उपस्थित आणि आपल्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आज मार्गदर्शन करणारे राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेब, व्यासपीठावर महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, ही जाहीर सभा नाहीये. अवघे पाच दिवस आपल्याकडे शिल्लक आहे आणि या पाच दिवसामध्ये हदगाव आणि हिमायतनगर या दोन्ही तालुक्यामध्ये आपली जी प्रचार यंत्रणा आहे ही कशी प्रभावीपणे आपल्या या ठिकाणी राबवता येते आणि जे काही तीनशे सदतीस बूथ आहे, मला वाटते प्रत्येक बूथवर दहा मताची का होईना ही आघाडी बाबुराव कदम यांना कशी मिळेल याच्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. जाहीर सभेसाठी आपल्याला पूर्ण पाच वर्षे पुढे भरपूर आपण सभा घेऊ, जाहीर सभा आम्ही मतदारसंघामध्ये घेऊ, परंतु पूर्ण जबाबदारी आज जे तुम्ही प्रत्येक गावागावातून, तांड्यातून, वाडीतून, प्रत्येक बूथ मधून या ठिकाणी जे महायुतीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, तिथला सरपंच असेल, चेअरमन असेल, ग्रामपंचायतचा सदस्य असेल किंवा आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य असतील, यांना सर्वांना एवढीच विनंती या ठिकाणी आमची करायची आहे.
बूथ मागं राहिले नाही पाहिजे. बरेचसे आम्ही कार्यकर्ते बघतो, गुडघे ते लांब बस्ती घातली, टिळा लावला, मला टोपी, इकडं दोन चार पन्नास, इकडं दोन चार पन्नास, गाव मोकळं, हे पठ्या तुम्हाला सांगतो रस्त्यान, बरोबर आहे की नाही? ही परिस्थिती होता कामा नये. मग जे काही जबाबदार कार्यकर्ते, जी कार्यकर्ते चार माणसा चार कार्यकर्त्यांमध्ये बैठकीमध्ये ठासून सांगतात की माझ्या गावातून माझ्या बूथवरून मी कमीत कमी एवढी लीड, एवढी आघाडी मी बाबुराव कदमला देणार, ही ज्या तुम्ही सांगता बांधवांनो आणि भगिनींनो, त्याच्यामध्ये आपण पुरेपूर खरे उतरलो पाहिजे, हे आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. पुन्हा कारण दाखवायचे नाही. सखाराम तिकडे गेला, धोंडबाला ती घरातूनच पळून गेला, अनुसयाबाई आमची नव्हतीच, जावई आला होता, मग आजीच मेली होती, माझ्या सासूची माय गेली होती. हे जे काय अनंत कारण आम्ही पुन्हा ठेवतो, हे कुठलंही कारण कोणीही ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी तयार राहणार नाही. लक्षात ठेवा, ही जबाबदारी तुमचं कर्तव्य नाही, ही जबाबदारी आहे. अभी नाही तो कभी नाही, लक्षात ठेवा. ह्या निवडणुकीत जर कमी जास्त झाला त्याला सर्वस्व जबाबदार सांगेल की प्रत्येक कार्यकर्ता राहील पक्षाचा. लक्षात ठेवा, आम्ही कोणी कार्यकर्ता नाही, आम्ही दोन रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत फिरतोय, रोज अठरा वीस बावीस गावं करतोय, त्यांच्या वाड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, एक एक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्या कार्यकर्त्याला आम्ही कामाला लावतो, सक्रिय करतो. पण मी बूथवर ऍक्च्युअली काम करणारे जे कार्यकर्ते, ज्यांना गाव सांभाळायचं आहे, बूथ सांभाळायचं आहे आणि आपली कॉलर टाईट अभिमानानं छाती फुगेल असं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. ताट मानेनं उद्या आपल्या गावातून आपली पेटी धनुष्यबाण या निशाणीची भर भरून कशी पाठवता येईल ही तयारी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी करता. आता रात्र वैरेची पाच दिवस बाकी, ठीक आहे, गाड्या फिरल्या, रस्त्याने फिरल्या, कोणते शेगावला गेलं, कोणतं शिर्डीला जाऊन आलं, पंढरपूरची काल आषाढी झाली, बऱ्याचशा काही तुम्हाला सांगतो ही गर्दी झाल्या. परंतु आता डोळ्यात तेल घालून तुम्हाला या ठिकाणी तात्याराव पाटील, अनिल पाटील, गंगाधर पाटील, गोपाल भाऊ, विक्कू, जीवन सगळ्यांना सांगायचं, डोळ्यात तेल घालून तुम्हाला हे रात्र वैद्याची आहे. शत्रूला या ठिकाणी कोणी कमजोर समजायचं नाही. जोपर्यंत शत्रूला आपण चारी मुंड्या चीत करणार नाही, तोपर्यंत स्वस्थ बसायचं नाही, लक्षात ठेवा. म्हणून आवा तुम्हारे हवाले वतन साथी, तुमच्या हातामध्ये बाबुरावला आमदार करायचं. या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्र्याच्या स्वरूपामध्ये बघायचं, किंवा उदयजी सावंत असेल यांना उद्योग असेल किंवा नांदेड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांच्या स्वरूपात तुम्हाला बघायचं. उद्या महाराष्ट्रात जर महायुतीचे सरकार जर येत असेल, महायुतीच्या सरकारमध्ये हदगाव विधानसभा मतदारसंघाचा आमचा प्रतिनिधी नसेल तर बाबा हे नुकसान तुम्हाला आम्हाला कदापि भरून निघणार नाही, लक्षात ठेवा. काय करणार महाराष्ट्रात सरकार, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि इथली सीट जर आमची नसेल तर आपल्या पदरात काय पडणार? नुकसान कोणाचं होणार? नुकसान याच्यामध्ये पक्षाचं होणार, नुकसान याच्यामध्ये या मतदारसंघातल्या तंड्या वाड्या गावांचं नुकसान होणार, या भागातला या विधानसभा मतदारसंघातला विकास खुंटणार, कार्यकर्त्याचे राज रोज जे काय आमचे कामं पडणार आहेत हे काम आमचे होणार नाहीत, नुकसान आमच्या कार्यकर्त्याचं होणार आहे. म्हणून हे नुकसान जर टाळायचं असेल आणि पुन्हा एकनाथ व्हायला, आता लाडक्या बहिणी इथे खूप बसलेल्या आहेत. आता आम्ही बघतो कापसाला कापूस वेचायला त्या बाईला म्हटलं तरी शंभर टक्के म्हणजे मी शंभर टक्के एकनाथ भाऊलाच मतदान करणार. पण हा प्रचार सुद्धा तुमचा झाला पाहिजे. महिलांच्या सध्याच्या आता ते बाहेर निघाले पाहिजे. गावागावामध्ये महिला जर आपल्या बाहेर निघाल्या, गावागावातून जर एक एक फेरी जर त्यांनी जर काढली तर पाच दिवस तुम्हाला बाकी आहे. या पाच दिवसामध्ये आपण काहीचा काही करू शकतो. आज जरी आपली परिस्थिती चांगली आहे, आज नांदेड सावंत साहेबाला सांगतो की नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा हिंगोली असेल, यवतमाळ या दोन तीन जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट परिस्थिती आमच्या हदगाव विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आम्ही तर जिंकतो, परंतु बांधवांनो हे जिंकायचं केव्हा? तेवीस तारखेला, बरोबर आहे? जिंकायचं केव्हा? हे तेवीस तारखेला. मग तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला आम्हाला या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करायचे, परिश्रम घ्यायचे. सर्वांना माझे हात जोडून विनंती. सुभाष मानकरेचं काम तुम्हाला माहित आहे. सुभाष मानकरे जेवढा प्रेम करतो, जेवढा लाड करतो, जेवढी माया करतो, तेवढा तुम्हाला सुभाष वानखेडेच्या हातामध्ये छडी सुद्धा आहे, लक्षात ठेवा. मग उद्या कार्यकर्त्यांना कारण दाखवायची नाही, याच्यामुळं असं झालं त्याच्यामुळं तसं झालं, कोणी ऐकून घेणार नाही. प्रत्येक बूथ माझं बूथ हे शंभर टक्के पुढे राहणार हाच निर्धार करून आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. एवढं तुम्ही काम करा, एवढी आपल्याला अपेक्षा करतो आणि उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये शुभेच्छा देतो. बाबुराव कदम हे नक्कीच निवडून येणार ही अशी आपण या ठिकाणी ग्वाही देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय बाबुरावजी कदम त्यांच्या कार्यकर्त्यांच्या या मेळाव्याला व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी खासदार, माजी आमदार, माझे ज्येष्ठ मित्र सन्माननीय वानखेडे, या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय महायुतीचे उमेदवार आदरणीय बाबुरावजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असलेले परमपूज्य महाराजजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि या मेळाव्यासाठी उपस्थित या मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मागच्या वेळी या संपूर्ण परिसरामध्ये प्रचार करण्याची संधी मला मिळाली होती. त्यावेळी महायुतीचे आमचे उमेदवार बाबुरावच होते, परंतु यावेळी मला पूर्ण खात्री आहे की तेवीस तारखेच्या निकालानंतर आपले उमेदवार आणि सर्वसामान्यांचे उमेदवार बाबुराव कदम या विधानसभेचे आमदार झालेले असतील. बाबुराव कदमांसारखा सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, सर्वसामान्य माणसांमध्ये रमणारा एक कार्यकर्ता, या कार्यकर्त्याला जर आपल्याला राजकीय ताकद द्यायची असेल, या कार्यकर्त्याला आपण राजकारणात जर मोठं करायचं असेल तर फार मोठ्या मताधिक्याने ते आमदार होणं गरजेचं आहे. आणि या मतदारसंघाचं चित्र आता वानखेडे साहेबांनी सांगितलं की बाबुराव नक्की आमदार होणार आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे की बाबुराव आपल्याला घासून आमदार नकोय, बाबुराव आपल्याला ठासून आमदार झालेले पाहिजे.
आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जर ठरवलं तर विक्रमी मतांनी बाबुराव कदम हे आमदार होऊ शकतात. फक्त गरज आहे तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या विनंतीची. मी आताच व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विचारत होतो की बाबुराव कदम जर अतिशय चांगल्या पद्धतीने या विधानसभेचे प्रश्न मांडतात, माननीय मुख्यमंत्री मोदींकडे प्रश्न मांडतात, आमच्या सगळ्यांकडे एम I D C पाहिजे म्हणून सांगतात, परंतु सभागृहाच्या विधानसभेच्या बाहेर हे सगळे ते प्रश्न मांडत असतात. आता विधानसभेमध्ये भांडणारा जर आमदार पाहिजे असेल तर बाबुराव कदमांशिवाय पर्याय नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. असू द्या, असू द्या, नक्की आहे तुमची तुमची मागणी मान्य करून ऐका, काहीतरी चुकीचं सांगितलं, ऐका ऐका जरा माझं ऐका, काहीतरी चुकीचं सांगितलं. वीस वर्षामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी मागणी करून सुद्धा एम I D C दिली नाही, ती एम I D C तुम्ही मंजूर करा. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी तुम्हाला शब्द दिला आहे की महायुतीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, बाबुराव कदम आमदार असणारी देखील काळ्या दगडावरची रेघ आहे आणि तुमची एम I D C होणार ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु जे मगाशी मी सांगत होतो की सभागृहाच्या बाहेर मागणी करण्यापेक्षा सभागृहामध्ये भांडणारा आता आमदार पाहिजे आणि तो बाबुराव कदमांच्या निमित्तानं तुम्ही सभागृहामध्ये पाठवावा आणि हा देखील विचार करावा. असलेल्या आमदारांनी किती वेळा सभागृहामध्ये तोंड उघडलं, असलेल्या आमदारांनी तुमचे किती प्रश्न सभागृहामध्ये मांडले. मी गेली वीस वर्ष सभागृहामध्ये काम करतोय, पण तुमच्या हदगावच्या आमदारानं एखादा प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडला असं कुठेही मी बघितलं नाही. आणि म्हणून तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणारा आमदार हा आपल्याला विधानसभेमध्ये पाहिजे आणि तो बाबुराव कदमांच्या निमित्तानं आपण पाठवावा, ही मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो. आज महिला भगिनी माझ्या मोठ्या संख्येने इथं बसल्या आहेत. महिला भगिनींना देखील विनंती करायची आहे की ज्या सरकारनं तुम्हाला आर्थिक न्याय देण्याची व्यवस्था केली, ज्या सरकारनं तुम्हाला आर्थिक ताकद देण्याची व्यवस्था केली, ते सरकार तर पुन्हा येणारच आहे, पण ते सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. त्या सरकारच्या प्रतिनिधी म्हणून बाबुराव कदमांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे.
पण महिला भगिनींनी हा देखील विचार केला पाहिजे, ज्यावेळी सरकारने ही योजना आणली त्यावेळी ही योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये कोण गेलं, तर ते महाविकास आघाडीचे पदाधिकारी गेले, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी गेले. काँग्रेस पक्षाच्या तर नागपूरच्या माजी आमदारांना सांगितलं की यदा कदाचित आमचं सरकार आलं तर आम्ही पहिली योजना तुमची बंद करू, तर ती महिलांसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आम्ही बंद करू. अशा सरकारच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का? अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का? ही ठरवणारी वीस तारखेची निवडणूक आहे. आणि वीस तारखेला बाबुराव कदमांचं नाव एक नंबरला आहे, बरोबर ना? आपला उमेदवार एक नंबरचा आहे, आपली निशाणी देखील एक नंबरची आहे, आपला माणूस देखील एक नंबरचा आहे. त्याच्यामुळे एक नंबरचा उमेदवार बटन दाबून फार मोठे मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला आपण मिळवून द्यावं ही आमच्या सगळ्यांची विनंती आहे. झालं ना साहेब, पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार मी म्हटलं, एक नंबरला बटन आहे हे पण म्हटलं, म्हटलं ना एक नंबरला बटन आहे म्हटलं, आणि तुम्ही फक्त एक नंबरचा बटन मला सांगितलं, आमचा उमेदवार देखील एक नंबरी आहे हे देखील मी सांगितलं. आणि मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की सर्वसामान्यांचा नेता हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज जसं सर्वसामान्यांचे नेते म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, तसा आमचा सर्वसामान्यांचा सर्वसामान्यांची नाळ असणारा आमचा उमेदवार हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. यासाठी आपण पुढचे पाच दिवस अतिशय महत्वाची भूमिका या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण उभी केली पाहिजे, मांडली मांडली पाहिजे आणि मताधिक्य वाढवलं पाहिजे. मगाशी उमेदवारांनी स्वतःच्या प्रास्ताविकवर भाषणामध्ये सांगितलं की दोन हजार कोटीचा निधी या मतदारसंघात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी आणला. मला तर आश्चर्य आहे की मी चार वेळा आमदार होऊन सुद्धा दोन हजार कोटी रुपये मतदार घेऊन संघात मतदारसंघात घेऊन गेलो नाही, परंतु आमदार व्हायच्या अगोदर जर हा माणूस दोन हजार कोटी रुपये मतदारसंघामध्ये आणत असेल तर आमदार झाल्यानंतर पाच वर्षात तो दहा हजार कोटी रुपये आणू शकतो, ही खात्री देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. आणि म्हणून चांगलं काय आणि वाईट काय हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि नुसतं समजून घेऊन उपयोगाचं नाही, तर तिथे मतदान झालं पाहिजे. मतदान करण्यासाठी लोकांना आपण प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. म्हणून हे पाच दिवस आपल्याला अतिशय महत्वाचे आहेत. बाबुरावांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी उभा आहे, तरी देखील त्यांच्या प्रचारासाठी आलोय. याचं कारण एवढंच आहे की आपल्या जीवाभावाचा सहकारी, आपल्या जीवाभावाचा मित्र सर्वसामान्य कुटुंबातनं जर मोठा होत असेल तर त्याला राजकीय ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि याच भावनेतनं माझा मतदारसंघ सोडून बाबुराव तुमच्या मतदारसंघात मी तुमच्या प्रचारासाठी आलो. पण आम्ही शिवसेना हे कुटुंब म्हणून जगतो. शिवसेनेमध्ये काम करत असताना आमचे कुटुंब प्रमुख एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंबातले सहकारी म्हणून काम करत असताना कुठच्याही सहकार्याला जर मदत लागत असेल, सहकार्य लागत असेल तर त्या ठिकाणी जाऊन देणं ही वंदनीय बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि बाळासाहेबांच्या शिकवणीसाठीच बाबुराव आज मी तुमच्याकडे आलेलो आहे. पण एखादा उमेदवार किती साधा असू शकतो, एखादा उमेदवार किती नम्र असू शकतो, हे महाराष्ट्रामध्ये जर कुठं बघायचं असेल तर ते हदगाव मतदारसंघामध्ये यावं लागेल. इतका नम्र आणि लोकांमधला उमेदवार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीच्या निमित्तानं या मतदारसंघाला दिलेला आहे. आपली लोकसभा काही मतानं केली, त्यावेळी तुम्ही काहीतरी एक गाणं लावायचं, आज कुठं आहे गाणं ते? तो खासदार केला जे गाणं होतं ते आज कुठं आहे? आज गाणं नाही. बाबूरावचं व्यक्तिमत्व जर आपल्याला मोठं करायचं असेल, बाबूराव सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला जर आपल्याला आमदार करायचं असेल आणि आला बाबूराव म्हणायचं असेल तर तेवीस तारखेला ते विक्रमी मतांना निवडून आले पाहिजे. त्यांचं मताधिक्य एवढं द्या की पुढच्या पाच वर्षात या मतदारसंघामध्ये आपल्या विरोधामध्ये कुणी फॉर्म भरण्याचं देखील धाडस करणार नाही, एवढं मताधिक्य बाबूरावला आपण निवडून द्या. काही लोकांची इच्छा असते की त्यांच्या हातामध्ये सत्ता पाहिजे, त्यांनीच आमदार झालं पाहिजे, त्यांनीच लोकप्रतिनिधी झालं पाहिजे. पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला देखील आमदार व्हायचा अधिकार आहे, गरीबाला देखील विधानसभेमध्ये जायचा अधिकार आहे आणि अशा आपल्या महायुतीच्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. परंतु भाजपाचे आणि मित्र पक्षाचे देखील पदाधिकारी आहेत. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. एक संघपणानं आपण ही निवडणूक लढतोय, एक संघपणानं ही निवडणूक लढवण्याचा आपण संकल्प केला आहे. आता येत असताना मला उमेदवार सांगत होते की काँग्रेसमधनं देखील काही लोकांनी काँग्रेस पक्ष सोडून आपल्या बरोबर येण्याचा निर्णय घेतला आहे, त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. अजून पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. पण हे स्वागत करत असताना आलेल्यांना हा देखील शब्द देतो की तुमच्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी अन्याय होणार नाही. तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलाय म्हणून कधी तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही, याची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली.
पण आपण देखील जोरात काम करावं. आपण देखील मगाशी वानखडे साहेबांनी सांगितलं, अभी नाही तो कभी नाही, आपण सिद्ध करावं. आता आम्हीच आहोत आणि आम्हीच निवडून येणार आहोत, आम्हीच विधानसभेमध्ये जाणार आहोत, ही प्रतिज्ञा करण्याचा, संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत या पाच दिवसापर्यंत पोहोचून फार मोठ्या मताधिक्य वाढवण्याची गरज आहे. आणि एमआयडीसीचा प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर सोडून द्या, देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर सोडून द्या, अजितदादांवर सोडून द्या, त्यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही तालुक्यामध्ये एमआयडीसी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि बेरोजगारी दूर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हाच आमचा जाहीरनामा आपण समजावा. परंतु एमआयडीसी करत असताना तिथे बेरोजगारी दूर करण्यासाठी बाबुरावजी, मी आपल्याला विनंती करतो, आमदार झाल्यानंतर इथल्या मुलांच्या हाताला जर काम द्यायचं असेल तर इथली मुलं आणि मुली देखील प्रशिक्षित असली पाहिजे आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी जे उद्योग येतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळण्यासाठी अतिशय चांगलं ट्रेनिंग सेंटर आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये काढावं आणि ते आम्ही काढू, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पण हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन डोळ्यात तेल घालून चार ते पाच दिवस आता काम केलं पाहिजे. विरोधकाला कमी लेखून उपयोगाचं नाही. विरोधक केवढा जरी मोठा असला तरी त्यांना आम्ही चारी गुंड्या चीत करणार आहोत. हा संकल्प आजच्या या बैठकीत आपण केला पाहिजे. ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. कुठच्याही परिस्थितीत विरोधकाला आपल्याला धूळ चारायचीच आहे हा संकल्प आज आपण केला पाहिजे. आणि हा संकल्प करण्याच्या विनंतीसाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. तसं माझा मतदारसंघ जर आपण बघितला तर या मतदारसंघापासून हजारो किलोमीटर दूर आहे. हजारो किलोमीटर वरनं बाबुरावचा मित्र म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की माझा एक सच्चा मित्र जो गरिबीतनं मोठा झालेला आहे त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आजपासून आपण मोठ्या ताकदीनं चार दिवस काम करावं. तुमच्या डोक्यामध्ये विकासाच्या ज्या ज्या संकल्पना आहेत त्या त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्यांची आहे. हा शब्द देतो. पुन्हा एकदा विनंती करतो की धनुष्यासमोरचं बटन दाबावं. एक नंबरचा आपला उमेदवार आहे, एक नंबरचं त्याचं काम आहे आणि म्हणून एक नंबरच्या उमेदवाराच्या समोर म्हणजे बाबुराव कदमांच्या समोर धनुष्यासमोरचं बटन दाबून फार विक्रमी आशीर्वाद आपण बाबुरावला द्यावेत. विक्रमी मतदान बाबुरावांच्या पाठी उभं करावं आणि बाबुरावांना विधानसभेमध्ये पाठवावेत एवढीच विनंती करतो. आणि ही माझी अपेक्षा या मतदारसंघातला मतदार पूर्ण करेल ही खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.